काय सांगता येईल आज तुमच्या गावावरती
लय मोठा संकट कोसळलं आहे आमच्या गावावरती. आमची बारामती दादा आमची शान आहे आमची अहो.
तुम्हाला कधी समजली घटना?
आम्हाला लय वाजता सांभाळली, पावणे नऊ नऊला सांभाळ आम्हाला समजली घटना ती.
पावणे नऊला संध्याकाळी मुलं आलती ना, दोघं तिघं आलती.
आमचं जीवनच झालं.
काय तुमच्या गावासाठी
आम्हाला पैसे नको, काय नको बा, आमचा दादा येतो ना का आता आम्हाला.
काय तुमच्या गावासाठी दादांनी काय काय केलं?
अहो, आमच्या गावासाठी लय विकास केलाय दादांनी, आम्हाला कधी विसरलं नाही.
भरपूर केलंय.
माझ्या मुलीचं आता लग्न तर माझं आमचा मालक पत्रिका द्यायला गेलता त्यांच्या फ्लॅटवर.
पत्रिका द्यायला गेलतो.
आणि इथं म्हणलं होते आता आठ तारखेला लग्न आहे.
तीनच दिवस झाले.
तीन दिवस झाले. त्यांचं चुलत नाही का अंगती म्हणले होते मी येईन म्हणले होते, पण इलेक्शन पण चाललंय तरी मी ऍडजस्ट करीन म्हणले होते. पत्रिका तिथं पोचवून आले त्यांच्या तिथं, ती पण होते.
काय सांगितलं त्यावेळेस दादांनी तुम्हाला?
दादांनी नाही, दादांचं चुलत होतं तिथं फ्लॅट वरती.
हा, काय सांगितलं त्यांनी?
म्हणले आम्ही लग्नाला येऊ तो म्हणले, इलेक्शन पण चाललेलं आहे तरी आम्ही पण ऍडजस्ट करू. आम्हाला कुठंच त्यांनी नडवलं नाही, काही झालं तरी आम्हाला भरपूर सपोर्ट दिलेला आहे.
आता दादा तर आपल्यामध्ये नाहीये, तर दादा आता कसं काय, कोण कोण दादा असेल आता या बारामतीमध्ये?
साहेबांना बी खूप दुःख झालं.
रोहित दादा असते, सुप्रिया ताई असेल, वेद वेगधंधर दादा असते.
खर तर
त्यांच्या
ह्या दादांचं महत्व काय आहे ते तुम्ही?
दादांचं महत्व म्हणजे लय महत्व आहे हो, लय महत्व आहे दादा.
दादांसारखं कुणालाच असं येणार नाही.
दादांसारखं नाही हो कोणालाच. काही कुठं गेलं तरी आम्ही साहेबांच्या गावचं म्हणलं की तरी माणसं अशी दबकत चालायची.
खर तर या विमान अपघातामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाल्यानंतर या गावातील नागरिक अक्षरशः ढसाढसा रडत आहेत. ज्या ठिकाणी हा अपघात झाला तिथं अक्षरशः एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक जमा झाले, अक्षरशः लाखो हजारोच्या संख्येने बग्यांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर काही तपास पथकांच्या टीम देखील या ठिकाणी हेलिकॉप्टरने रवाना झालेले आहेत. गावातील नागरिक अतिशय दुःखात आहेत. त्यांना अजूनही वाटतं की आमचे दादा आम्हाला परत मिळावेत. आणि खरं तर या महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री असणारे अजित दादा हे कणखर नेतृत्व होतं, जे गरीबातल्या गरीबातल्या घरालाही ते न्याय देणारं होतं. याच या नागरिकांच्या प्रतिक्रियेतून स्पष्ट होत आहे. MAJHA INDIA NEWS साठी मी भीमराव बरकडे, बारामती.